या प्रकारे मशीनचे कांस्यवाटीचे मशीन चालू करावे. ते दहा मिनटानंतर तुम्हाला एक ब्लॅक ब्लॅक दिसेल, ब्लॅक कलर तुम्हाला पाहायला दिसून येईल. हे टॉक्सिन्स आहेत जे बॉडीतली हीट वगैरे पूर्ण कमी करते, बाहेर पडते पूर्ण शरीराच्या. तसेच रेग्युलरली तुम्ही जर नियमित या प्रकारे मसाज करत राहिलात तर शरीरातली वात, पित्त, कफ हे पूर्णपणे कमी होतं, कंट्रोलमध्ये येतं आणि रात्री आपल्याला झोप जी आहे ती पूर्ण शांत लागते. टाचदुखीचे त्रास, पाय दुखतात, टाच दुखतात, हीट आहे पायामध्ये, ही पूर्ण कमी होते, बॉडीतली हीट कमी होते, बी पी कंट्रोलमध्ये राहतो, थकवा पूर्णपणे निघून जातो. दुसऱ्या दिवशी आपण फ्रेश मूडमध्ये उठतो. हे बघा, हे जे पायातनं ब्लॅक ब्लॅक तुम्हाला आता हे दिसत आहेत, या प्रकारे आपल्या बॉडीतनं हे टॉक्सिन्स बाहेर पडत आहेत, हीट बाहेर पडत आहे.